Hey hello everyone, welcome back to my new vlog. तर गाईज, आज थोडी तब्येत ठीक नाही आहे म्हणून थोडासा आवाज माझा चेंज येत आहे तुम्हाला. पण आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की इंस्टाग्रामवरती जे मी व्लॉग्स बनवते ना, तर ते मी कसे बनवते. म्हणजे भरपूर लोकांना व्लॉग्स बनवायचे असतात, पण त्यांना कळत नाही की व्लॉग्स बनवायचे कसे, एडिट कसे करायचे. तर ह्या सगळ्या गोष्टी मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्लॉग कंटिन्यू करा, पूर्ण बघा, कारण की पूर्ण महत्त्वाच्याच गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असणार तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण की तुमच्यासाठी मी छान छान व्हिडिओ बनवतच राहणार आहे. तर सगळ्यात पहिलं म्हणजे व्लॉग कसा बनवायचा. तर व्लॉग म्हणजे बरेच असतात, पण मी जो बनवते तो माझा डेली व्लॉग राहतो. जसं की आता मी सकाळपासून काय करत आहे, कुठे चालली आहे, ह्या सगळ्या गोष्टींचा मी व्लॉग बनवते. तर आपण असं करू शकतो की म्हणजे मॉर्निंगपासून ज्या ज्या मेन मेन गोष्टी आहेत त्याचे पूर्ण क्लिप काढून घ्यायचे. जसं की मी करते की मी जर कुठे बाहेर चालली आहे किंवा <clears throat> काहीतरी घरात नवीन आणलेलं आहे किंवा कुठेतरी बाहेर फिरायला जायचं आहे, तर ह्या सगळ्या गोष्टींच्या क्लिप मी आधी काढून घेते, त्यामध्ये मी बोलत नाही. तर म्हणजे जाताना वगैरे आणि येताना आणि कुठे मी गेली आहे, ह्या सगळ्या गोष्टी मी व्हिडिओ काढून ठेवते. मग त्यानंतर मी ते पूर्ण मॅच करते की आज मी कुठे कुठे गेली होती, मी तिथे जाऊन काय केलं आणि ते लोकेशन कुठलं आहे, त्या लोकेशनचं नाव काय आहे, ह्या सगळ्या गोष्टी मग मी एका कागदावर अशा लिहून घेते. कारण काय होतं ना की आपल्याला ते बघायला समजतं की हे सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत, पण जेव्हा आपण बोलतो ना, नंतर व्हॉइस ओव्हर जेव्हा लावतो ना, तर तेव्हा कळत नाही की नेमकं बोलायचं काय आहे. आणि बोलताना खूपदा आपल्याकडनं भरपूर चुका होतात, बोलताना टंग स्लिप होऊन जाते, जसं की बोलता बोलता आपण अडकून जातो. तर ह्या चुका भरपूर मी केलेल्या आहे आधी माझ्या ब्लॉगमध्ये, की मला असं प्रॉपर नीट क्लीन बोलता नव्हतं येत. तर ह्याच चुका तुमच्याकडून जर होत असतील तर त्यासाठी मी तुम्हाला सजेशन देणार आहे की हे बघा, मी आज एक व्लॉग बनवलेला आहे, तर आता तो एडिट करणार आहे मी, क्लिप्स मी लावून घेतलेला आहे, पण त्याच्यावर बोलायचं मला काय, तर त्याच्यासाठी मी अशी एक स्क्रिप्ट रेडी करून घेते. म्हणजे हे मी आता करायला लागली, आधी मी नव्हती करत. आधी फक्त जसा व्हिडिओ दिसायचा ना मी तसं तसं बोलायची, पण बोलताना मग मला 2-3 वेळा रिटेक करावं लागायचं की माझ्या भरपूर चुका व्हायच्या बोलताना, किंवा एखादी गोष्ट मी आधी बोलून टाकायची मग नाही तर विसरून जायची, अशा भरपूर चुका माझ्याकडून होत होत्या. तर त्याच्यासाठी मग मी आता अशी स्क्रिप्ट लिहून घेते की जसं की आज मी गणपती भंडाऱ्यामध्ये जेवायला कुठे गेली होती, त्यासाठी तुम्ही हा ब्लॉग शेवटपर्यंत बघा. तर आज सकाळी सकाळीच राजवीरचं एक पार्सल आलं. अशा छोटे छोटे पॉईंट आपल्याला जे इंटरेस्टिंग आहे, जे लोकांना ऐकायला आवडतील, असे पॉईंट आपल्याला याच्यामध्ये टाकायचे आहे.
असं नाही की लोकांना आवडतीच, लोक म्हणजे भरपूर लोक याच्यामध्ये खूप सारे चुकाही काढतात, लोकांना आवडतही नाही. पण मॅक्झिमम पब्लिक अशी असते ना की त्यांना आपलं जे डेलीचं लाईफस्टाईल असतं, जे रुटीन असतं ते बघण्यामध्ये खूप इंटरेस्ट असतो आणि ते खूप आवडीने बघतात आणि लाईक पण भरपूर मिळतात आणि शेअर पण होतात. तर अशा प्रकारे मी माझी स्क्रिप्ट रेडी करून घेते की मला नेमकं काय काय हायलाईट करायचे आहे पॉईंट, तर असे मी लिहून घेते आणि मग त्यानंतर मी हे सगळं रेकॉर्ड करते. तर रेकॉर्ड करताना पण म्हणजे सुरुवातीला जेव्हा मी करायचे तेव्हा फर्स्ट टाईममध्ये माझं नाही व्हायचं, कारण की एवढी मला बोलण्याची प्रॅक्टिस नव्हती. <clears throat> तर एकदमच नाही आपल्याला बोलता येणार आहे, हळूहळू सगळ्या गोष्टी होतील. मी पण एकदम नाही शिकले आणि अजूनही मला थोडंसं अजून एवढी परफेक्ट नाही आहे मी. तर हळूहळू आपल्याला बोलण्याची प्रॅक्टिस पण होईल की आपल्याला कसं बोलायचं आहे, किती वेळ बोलायचं आहे, टायमिंग किती आहे बोलायचा. आणि जास्त लाँग पण व्हिडिओ नाही बनला पाहिजे, म्हणजे जसं की आपण इंस्टाग्रामवर अपलोड करत आहे तर जास्त लाँग व्हिडिओ पण नाही बनला पाहिजे. एखाद मिनटापर्यंत ठीक आहे, एखाद मिनटापर्यंत आपण व्लॉग अपलोड करू शकतो. तसं तर 1:25 वगैरे असं पण असतं, पण मॅक्झिमम 1 मिनटापर्यंत ठेवायचं, म्हणजे जसं की लोकं बघतील त्यांना बोर पण नाही होणार. तर मग व्हॉइस ओव्हर लावल्यानंतर एडिटिंग कोणत्या ॲपमध्ये करायची, तर तुम्ही डायरेक्टच इंस्टाग्राममध्ये फिल्टर लावून <clears throat> जर व्लॉग अपलोड करत असणार तर एवढं परफेक्ट त्यामध्ये एडिट नाही होत. तर त्याच्यासाठी तुम्ही VN app use करू शकता. मी पर्सनली म्हणजे मी स्वतः करते, अजून बाकी असतील अदर ॲप, पण मला VNमध्ये नीट एडिटिंग करता येतं, तर मी VNमध्ये एडिटिंग करते. त्यानंतर व्हॉइस ओव्हरसुद्धा त्यामध्येच लावते आणि फिल्टर वगैरे मी यूज नाही करत, कारण की फिल्टरमध्ये मी ॲपलचा फोन यूज करते तर क्वालिटी चांगली येते माझ्या फोनला, तर फिल्टरमध्ये कसं क्वालिटी थोडी लॉस होते आणि व्हिडिओ थोडा ब्लर दिसतो. तर जेवढं तुम्हाला ओरिजिनलमध्ये व्हिडिओ अपलोड करता येईल तेवढं तुम्ही ओरिजिनलमध्येच करा आणि रिझल्ट पण छान येईल तुम्हाला, है ना. आणि दिसण्यावर एवढं जाऊ नका, कारण की आपण जर डेली व्लॉग अपलोड करत आहे तर लोकांना आपलं जे रुटीन आहे रोजचं आणि जसं आपण दिसतो ते पाहायला नक्कीच आवडेल. तर अशा प्रकारे मी माझं दिवसभराचं जे शूट आहे ना व्लॉगचं, की आज मी गार्डनमध्ये गेली किंवा आज मी राजूच्या स्कूलला गेली किंवा आज मी हे बनवलं, आज आमच्याकडे असं झालं, अशा मी पूर्ण क्लिपा काढून घेते. त्यानंतर एक स्क्रिप्ट लिहिते, नंतर मी व्हॉइस ओव्हर लावते. व्लॉगमध्ये मी नाही बोलत. आणि माझ्याकडे ॲक्च्युली माईक नाही आहे सध्या, तर मी माझ्या फोनमध्ये रेकॉर्डिंग एक ऑप्शन आहे, मी त्यामध्येच माझं व्हॉइस रेकॉर्ड करते आणि नंतर मी ते एडिटिंगमध्ये क्लिपला माझ्या म्हणजे अटॅच करते. तर अशा प्रकारे मी माझा व्लॉग एडिट करते, बनवते आणि मग तो मी माझ्या इंस्टाग्रामच्या पेजवर अपलोड करते. आणि अपलोड करताना आपल्याला <clears throat> एका गोष्टीचं नक्की लक्षात ठेवायचं आहे की आपल्याला काहीतरी छान असं कॅप्शन टाकायचं आहे आणि कॅप्शननंतर असं आपण वरती पण एखादं काही हायलाईट टाकू शकतो की जसं की या व्लॉगमध्ये हे असं असं आहे, जेणेकरून पब्लिक आपल्या व्लॉगकडे थोडी अट्रॅक्ट होईल की बुवा याच्यामध्ये काय आहे नेमकं. आणि किंवा एखादा आपण क्वेश्चन आन्सर करू शकतो त्यांना की आपल्या व्लॉगवर त्यांना असं विचारू शकतो की याच्यामध्ये हे असं आहे, तुम्हाला काय आवडते वगैरे असं. तर बरेचसे पब्लिक मग त्याला रिस्पॉन्स करतात आणि आपल्याला रिप्लाय करतात, म्हणजे याच्याकडून आपल्याला जास्तीत जास्त कमेंट वाढतात, है ना. आणि त्यानंतर कॅप्शनमध्ये पण आपण काहीतरी क्वेश्चन आन्सर करू शकतो जेणेकरून पब्लिक म्हणजे आपल्या व्लॉगकडे थोडी अट्रॅक्ट होईल, है ना. तर अशा प्रकारे मी व्लॉग माझा बनवत असते. त्यानंतर व्लॉग अपलोड करायचे टायमिंग मॅक्झिमम रात्रीला किंवा दुपारी 2 वाजेला असे माझे असतात. तर तुमची ऑडियन्स जेव्हा जास्तीत जास्त ॲक्टिव्ह असेल तर तुम्ही त्या टायमिंगला व्लॉग अपलोड करू शकता. माझं मॅक्झिमम मी दुपारी 2 वाजेला करते किंवा रात्री मग 9 वाजेला करते. माझे हे 2 टायमिंग फिक्स आहेत, ठीक आहे. तर गाईज आजच्या व्लॉगमध्ये एवढंच. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल, थोडासाही महत्त्वाचा वाटला असेल तर लाईक करा, छान कमेंट करा आणि नक्की सांगा की याच्यानंतर मी कुठल्या पार्टवर व्हिडिओ बनवू. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, bye.